Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश ना आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर पंचवीस फेऱ्या ज्या आहेत त्या कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. आताच प्रशासनाच्या माहितीनुसार या ठिकाणी नितीन अर्जुन पवार यांना आठ हजार पाचशे एकोणावीस हे पा पंचवीसव्या फेरीनंतर आघाडी आहे. आता थोड्याच वेळात या ठिकाणी विजयाची घोषणा होणार आहे. नितीन पवार हे विजयी घोषित होतील. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर कळवण तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, सुरगाणा तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर कळवण सुरगाण्यामध्ये चुरशीची लढाई आपल्याला पाहायला मिळेल. पंधरा फेऱ्यापर्यंत जे पी गावित आघाडीवर होते आणि त्यानंतर नितीन भाऊला आघाडी भेटली. काय सांगाल, कुठल्या भागाने नितीन भाऊंना तारलं?
निश्चितपणे ही जी काही निवडणूक झाली हिचे निकाल हे वर खाली करणारेच होते की जसं की दोन तालुक्यांची पार्श्वभूमी जी भौगोलिक ही थोडीशी वेगळी आहे, तिकडे सुद्धा सी पी एम म्हणून गावित साहेबांना मानणारा एक वर्ग आहे. परंतु जो काही मागच्या पाच वर्षापूर्वी नितीन भाऊंना जी संधी मिळाली तिच्यातून करोना टाळून तीन वर्षात भाऊंनी जे काही कामं आणण्याचा एक कसोशीने प्रयत्न केला त्याचा आज निश्चित फायदा झाला. आज सुरगाणेकरांना थोडेसे आपले कामं होतील या आशेने अतिशय चांगल्या पद्धतीने सुरगाणेकरांनी मतदान या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीने कळवणचा पूर्व भाग असेल, कळवणची सगळी कळवण शहरातील जनता असेल, कनाशी शहरातील जनता असेल, अभोणा शहरातील जनता असेल, हिने सुद्धा भाऊंना भरघोस असा पाठिंबा चारी बाजूने दिलेला आहे. परंतु हे निश्चित आहे की ज्या पद्धतीने भाऊंचं काम करण्याची पद्धत किंवा भाऊंचा जेवढा संपर्क आहे त्या पद्धतीने ही निवडणूक जी काही खरं तर एकतर्फी व्हायला पाहिजे होती की जिथं भाऊंसारखा एक कार्यक्षम आमदार एका बाजूला आहे आणि एका बाजूला एक आंदोलन करून लोकांना न्याय मिळवून देणारी एक म्हणजे नेतृत्व आहे, या दोघांमध्ये तुलना जर करणं म्हटली तर आम्हाला तरुण वर्ग नेहमी सांगायचा, आमचा आजोबा पायी गेला, आमचा बाप पायी गेला, आता आम्ही काही पायी पायी आमच्या हक्कासाठी लढायचं का? तर तो वर्ग आज भाऊंमागे निश्चितपणे थांबला आणि हा जो काही विजय आहे जरी तो आज कमी मताधिक्याचा असेल परंतु हा विजय हा कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघ हा पुढच्या काळात एक नावारूपाला कैलासवासी दादासाहेबांचं जे नाव होतं ए टी पवार साहेबांचं, त्यांच्याच पावलावर ठेवून पावलावर पाऊल ठेवून एक नावारूपाला आलेला मतदारसंघ सगळ्या जनतेला बघायला मिळेल एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगतो.
काय सांगाल राजू भाऊ, क सुरगाण्यामध्ये खास करून यावर्षी महिला ज्या असतील भाऊंच्या पाठीमागे राहिल्यात, त्या ठिकाणी विकास कामांच्या जोरावर आणि लाडकी बहीण योजना भाऊंच्या पाठीमागे उभी राहिली का?
हे नक्कीच नाकारता येणार नाही. सुरगाणा तालुक्यामध्ये जो काही सर्वसामान्य महिला आहे तिला ऐन पावसाळ्याच्या टायमाला जे ज्या टायमाला पैसे राहत नाही त्या टायमाला साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्याला मिळाले. त्याच्यामुळे लाडकी बहीण निश्चित आमदार नितीन भाऊ पवार यांच्या पाठीशी राहिली. परंतु गेली चाळीस वर्षे जो काही आमचा तालुका विकासापासून वंचित होता त्याला कुठेतरी मागच्या पाच वर्षामध्ये जी कामं झाली ती अत्यंत चांगली होती. प्रत्येक गावागावात खेड्याखेड्यात ती कामं दिल्यामुळं भाऊंनी सुरगाणकर हे भाऊंच्या पाठीशी राहिले.
निश्चितच सुरगाणाकर भाऊंच्या पाठीशी राहिले. आपण काय सांगाल, त्या ठिकाणी जे केटीवर बंधारे असतील, जे धरणांचे प्रकल्प असतील, त्याच्या जोरावरच जनता सुरगाण्याची पाठीमागे राहिलेली, काय सांगाल?
भाऊने तीन वर्षाच्या काळामध्ये केटी बंधारे बांधले, रस्ते सुविधा केल्या, आमच्या बाऱ्या ठिकाणी पोलीस स्टेशन सब स्टेशन केलं आणि सर्वच रस्ते आता परत मंजुरीत आहेत. ह्या जोरावर नितीन भाऊ हो विकास पुरुष आहे असा आमचे सुरगाण्याचे जनतेने म्हणजे निवडलेला आहे. ते आपल्याला पुढे घेऊन जातील. कळवण कळवणचा जो ता कळवण तालुका जो भाऊ खऱ्या अर्थाने आहे हा आदिवासी तालुका दिसत नाही, म्हणून आमची अशी अपेक्षा आहे का भाऊला निवडून द्याव तर भाऊ आपले पुढील खरीप सुरगाण्याचे दिवस चांगला आणतील. आमचे पन्नास टक्के तरी लोक म्हणजे गावावर राहतील. खऱ्या अर्थाने चाळीस वर्ष जे आमच्या मित्रांनी राजकारण केलं तर काही नाही, नुसता एकच मुद्दा फारीस पलाट, नुसता फारीस पलाटच चालवायचा. त्याला जर पाणी असलं, आता आमच्या देखत देखत केटी बंधारे किती बांधले तुम्हाला सांगतो, मंजुरीत किती आहेत, यांनी फक्त नावं ठेवायचे, काम करते माणसाला नावं ठेवायचे. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो
त्या त्याला जनता बोललेली आहे.
हा त्याला जनता कंटाळून आणि आमचे जनतेने सुरगाण्याच्या जनतेने नितीन भाऊची निवड केलेली आहे. ते खरेच दादासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतील आणि विकास काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय सांगाल गायकवाड साहेब, कळवणमध्ये पूर्व भाग जो आहे तो पूर्णपणे नितीन भाऊंच्या पाठीमागे राहिलेला आहे, परंतु आपण जर बघितलं तर पश्चिमेचा पट्टा तो नितीन भाऊंच्या पाठीमागे नाही, तिथं काय उणीवा राहिले असतील?
तर पश्चिम पट्ट्यात काय झालं, यांनी सुरुवातीपासूनच एकदम गलिच्छ राजकारण केलं. त्यांनी पेसा भरतीवर लोकांना भुलवलं, आदिवासी मंडळीला, त्यानंतर आरक्षणाच्या संदर्भात भुलवलं, वेळोवेळी गावागावात बैठक घेऊन आणि हे भाज हे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुमचे उमेदवार नितीनभाऊ पवार हे भाजपासोबत गेले आणि भाजप आपलं आरक्षण काढेल, आपल्याला पेसा भरती होऊ देणार नाही, असे अनेक खोटे नाटे आरोप केल्यामुळे आमची आदिवासी पश्चिम पट्ट्यातली मंडळी काही भुलली, त्याचा आम्ही खेद व्यक्त करतो, त्याचा आम्हाला दुःख वाटतं. परंतु तरीसुद्धा आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते जे होते त्यांनी भाऊसाठी रात्रपाठ केली. हा विजय आमच्या कष्टाचा विजय आहे, सर्वांचा विजय आहे. प्रामुख्याने सुरगाणा तालुक्यातील जनतेला मी धन्यवाद देतो की त्यांनी भाऊंना भरभरून मतं दिली. धन्यवाद.
निश्चितच आपण जर बघितलं तर आदिवासी सेवक डी एम गायकवाड हे आदिवासी जनतेमध्ये फिरत असतात आणि आज त्यांना प्रतिक्रिया देताना या ठिकाणी अश्रू अनावर झालेले आहेत. जनतेबद्दल त्यांनी अश्रू त्यांना अनावर झालेले आहेत आणि ज्यांनी त्यांनी जी मनातली खंत होती ते आपल्याला बोलून दाखवलेले आहे. आपल्यासोबत अजून काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल? पहिलेपासून अटीतटीची लढाई होती, प्रतिष्ठेची लढाई मानली जायची. खऱ्या अर्थानं कळवण सुरगाण्याची जनता जी असेल ती भाऊंच्या पाठीमागे राहिलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, नक्कीच सगळी जनता भाऊंच्या पाठीशी होती, पण आमचे मित्र डी एम गायकवाड यांनी जे सांगितलं त्यांनी थोडासा वेगळा प्रचार केला आमच्या पश्चिम भागात कळवणकडे की बी जे पी बरोबर भाऊ गेल्यामुळे आपलं आरक्षण काढतील, हे जे मुद्दे होते त्याच्यामुळे आम्ही थोडा कळवणमध्ये पश्चिम भागात आमचे कमी मतदान मिळाले. परंतु जनरल पट्टा असेल, आभोणा असेल, कनाशी असेल, कळवण शहर असेल आणि खास करून सुरगाणा तालुका अतिशय भाऊंबरोबर चांगला राहिला. म्हणजे आज तर आम्ही असं म्हणेल की सुरगाणाने कामाची पावती दिली आम्हाला असं म्हणावं लागेल.
म्हणजे सुरगाण्याच्या जनतेला विकासाची आस लागलेली आहे असं म्हणतात.
जे शंभर टक्के, कारण चाळीस वर्ष जो विकास झाला नाही तो भाऊंनी तीन वर्षात करून दाखवला आणि आता त्या सुरगाणा जनतेला कुठेतरी आशेचा किरण दिसला आणि त्या जनता आमच्यापेक्षा खरंच हुशार म्हणायची आणि सुज्ञान म्हणून त्यांनी भाऊंना भरभरून मतं दिले आणि हा विजय तर आम्ही असं म्हणेल हा विजय सुरगाणेकरांचाच आहे असं आम्ही म्हणेल.
आपण जर बघितलं तर महायुती राज्यामध्ये एकदम सरस ठरलेली आहे आणि त्याच अनुषंगाने अजितदादा पवार यांच्या गटाला देखील एक्केचाळीस प्लस जागा भेटताना आपण बघतो आहोत. पुढे जाऊन नितीन पवारांना मंत्रिपदाची संधी मिळेल का?
शंभर टक्के आमची आई भगवतीकडे प्रार्थना आहे आणि भाऊंचं काम जर पाहिलं तर खरोखर भाऊंचं काम मोठं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे भाऊंना मंत्रिपद मिळेल शंभर टक्के. आणि मिळावं का तर जो आदिवासी भाग आहे सुरगाणा तालुक्याचा विकास करायचा आहे, त्याच्यामुळे भाऊंना जर मंत्रिपद मिळालं तर शंभर टक्के आमचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, काय सांगाल बाबा, आता भाऊंचा विजय झालेला आहे,
आता हे नितीन भाऊ जो शे तो हुशार शे, काम करायला एकदम क्लिअर शे आणि त्यानंतर काय आमनाकडे काय पाणीच पाणी शे, म्हणजे एटी पवारमुळे पाणी शे. आणि नितीन भाऊने बी आता बंधारा बुंधारा नदीवर बांधात, जुना बंधारा होता त्या हो त्यांच्यामुळे.
त्यांच्यामुळे त्यांचा विजय झाला, आपण काय सांगाल थोडं?
आणि आमना सुरगाणा तर या आबोना कनाशी हा पूर्व पट्टा कंप्लीट त्याचा पाठीमागे शे.
आपण काय सांगाल थोडं?
खरं तर मी सर्वप्रथम कळवणच्या जनतेबरोबर सुरगाण्याच्या जनतेचे सुद्धा खूप मोठा आभार मानेल, कारण जी कारण जी चाळीस वर्ष सुरगाणा हा विकासापासून वंचित राहिलेला होता, तो भाऊंनी पाच वर्षात तिथं विकास करून दाखवला. त्यामुळे भाऊंना सुरगाणा तालुक्यातून प्रचंड भरभरून मतं मिळाले आणि त्याचे त्याचीच ही पोचपावती आहे की भाऊंचा विजय हा खूप मोठ्या मताधिक्याने झालेला आहे. विरोधकांनी खूप भाऊंवर आरोप करून बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण जनता आणि कळवण सुरगाण्याची जनता ही भाऊंच्या पाठीमागे भक्कमपणे उभी होती. विरोधक आज एकटे पडलेले आहेत, त्यांना कुठंच तोंड दाखवायची जागा राहिलेली नाही. त्याच्यामुळे तुम्ही राजाला कितीही बदनाम केलं पण राजा तो राजाच असतो असं मी ठामपणे.
राजा तो राजाच असतो. आपण जर बघितलं तर साहेब, आता काही वेळातच नितीन भाऊंचं कधी आगमन होणार आहे आणि विजयाचा जल्लोष आपण कसे साजरा करणार आहात?
आम्ही निश्चितच कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हा विजयाचा जल्लोष हा निश्चितपणे साजरा करूच, परंतु या निमित्ताने मी तालुक्यातील सगळ्या जनते ज्यांनी मतदान केलं त्यांना एकच सांगेल की जे त्यांच्या मनात ज्या पद्धतीचं शासन अपेक्षित आहे तशाच पद्धतीने गोरगरिबांना बरोबर घेऊन जाऊन येत्या पुढच्या काळात भाऊ हे निश्चितपणे आपल्या तालुक्याचा मतदारसंघाचा विकास करून दाखवतील आणि महाराष्ट्रातलं एक नावारूपाला आलेला विधानसभा मतदारसंघ हा राहील.
भाऊंशी आता बोलणं झालेलं आहे काय आपलं?
हो हो भाऊंशी जेव्हा सगळ्या फेऱ्या संपल्या तेव्हाच भाऊंशी बोलणं केलं, लीड सांगितलं भाऊंना किती लीड आहे असं.
कधी येत आहेत?
पंचवीस फेऱ्या संपल्यानंतर भाऊंशी बोलणं झालं आणि भाऊं ते निघाले, ते रस्त्यात आहेत. केव्हाही या पाच दहा मिनिटात भाऊं ते इथं निश्चित पोहोचतील आणि आम्ही विजयाचं ते सर्टिफिकेट अधिकाऱ्यांकडनं घेऊ आणि भाऊ जनतेमध्ये सगळ्यांना भेटायला येतील.
निश्चितच भाऊ जे आहे ते घरून निघालेले आहेत आणि थोड्या पाच दहा मिनिटातच या ठिकाणी पोहोचणार आहेत. परंतु आपण जर बघितलं तर खास करून कळवण सुरगाण्याची जनता या ठिकाणी देखील आलेली आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर कळवणचा पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, त्या जनतेचे देखील पदाधिकाऱ्यांनी आभार मानलेले आहेत आणि येत्या पुढच्या पाच वर्षाच्या काळात नितीन भाऊ हे जनतेसाठी काम करतील आणि एक राजा म्हणून त्यांना ठेवतील असं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर बघितलं तर डी एम गायकवाडांनी त्यांना अश्रू अनावर झाले प्रतिक्रिया व्यक्त करताना आणि या ठिकाणी कुठेतरी आदिवासी जो बहुलपट्टा आहे त्या ठिकाणी कुठेतरी कमी प्रतिसाद मिळाला म्हणून त्यांनी एक कम खंत व्यक्त केली आणि त्या प्रतिक्रिया देताना त्यांनी अश्रू अनावर त्यांना झालेले होते. म्हणून येत्या काळामध्ये ते नागरिक देखील ते मतदान देखील कसं आपल्याबरोबर राहील हे देखील प्रयत्न त्या ठिकाणी केले जातात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.